संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची खारघर कामोठेमध्ये दुचाकी रॅली. तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी प्रचारात चांगलीच मुसंडी मारली आहे. मंगळवार दिनांक सात मे रोजी खारघर येथील शिवसेना कार्यालयामध्ये आदित्य ठाकरे यांच्या रोड शोबद्दल माहिती देण्याकरिता महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. खारघरमधून वाहनांच्या रॅलीला प्रारंभ होईल. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील म्हणाले की वाहतुकीला कुठलाही अडथळा न होता महाविकास आघाडीची मोटरसायकल रॅली निघणार आहे. खारघरमध्ये फिरल्यानंतर ही रॅली कामोठ्यामध्ये येईल. कामोठ्यामध्ये रॅलीची सांगता होईल. यावेळी आदित्य ठाकरे मतदारांना मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून संजोग वाघेरे पाटील यांना प्रचंड मतांनी निवडून द्या अशा स्वरूपाचे आवाहन करणार असून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आगामी काळातील प्रचाराच्या यंत्रणेबद्दल मार्गदर्शन करतील. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना खारघरवासियांची मानसिकता बदलली असल्याचे माजी आमदार बाळाराम पाटील म्हणाले. ते म्हणाले की कधी मोदी साहेबांच्या लाटेवर तर कधी अर्थकारणाच्या जोरावर खारघरवासियांची दिशाभूल केली गेली आहे. परंतु खारघरवासियांनी यांना मते दिल्याचा आता त्यांना पश्चाताप होत आहे. माजी आमदार बाळाराम पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, जिल्हा प्रमुख शिरीष घरत, काँग्रेसचे पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, समाजवादी पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष अनिल नाईक, पनवेल विधानसभा संपर्क प्रमुख वैभव सावंत, खारघर फोरमच्या लीनाताई गरड, कामगार नेत्या श्रुती म्हात्रे, पनवेल शहर जिल्हा अनुसूचित जाती जमातीच्या महिला आघाडी अध्यक्ष मायाताई अहिरे, ज्येष्ठ काँग्रेस नेते जी आर पाटील, युवा सेनेचे अवचित राऊत, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू गवळी, मधु पाटील आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते.
मावळ लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये माननीय आदित्यजींचा रोड शो या ठिकाणी आपण मंडळींनी खारघर आणि कामोठे या शहरामध्ये आयोजित केलेला आहे. आणि ज्या पद्धतीचं वातावरण आदित्यजींच्या सभांच्या माध्यमातून राज्यामधल्या इतर मतदारसंघात निर्माण होतंय, त्यांना जनतेचा जो रिस्पॉन्स मिळतोय, महाराष्ट्राचं तरुण नेतृत्व जे आहे, आदित्यजी असतील, रोहित पवार असतील, ह्या मंडळींना जो रिस्पॉन्स मिळतोय तो रिस्पॉन्स पाहता या ठिकाणी या ठिकाणच्या तरुणांना, तरुण मतदारांना आवाहन करण्यासाठी आम्ही आदित्यजींचा रोड शो आयोजित केलेला आहे. खारघर आणि कामोठा या दोन शहरामध्ये हा रोड शो होणार आहे आणि हावरे कॉम्प्लेक्स जवळ कामोठ्याच्या त्याची समाप्ती होणार आहे. आम्ही मंडळी या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये संजोगजी वाघेरे जे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांची मशाली निशाणी आहे, ती सर्वसामान्य मतदारांपर्यंत प्रभावीपणानं पोहोचवण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम राबवतोय. मला अपेक्षा आहे की आदित्यजींच्या दौऱ्यानंतर या मतदारसंघामध्ये निश्चितपणानं महाविकास आघाडीला एक बूस्टर डोस मिळाल्याशिवाय राहणार नाही.
मावळमध्ये मशाल ही आमची पेटणार याची आम्हाला खात्री आहे, कारण मावळ मतदारसंघामध्ये सर्व शिवसैनिक, काँग्रेसवाले, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी, सर्व पक्षाचे आघाडीतले जे स पक्ष आहेत आमचे, ते तुटून पडलेले आहेत. आणि त्याप्रमाणे आम्हाला मराठा संघाने सुद्धा आम्हाला कालच पत्र दिलेलं आहे की आमचा पाठिंबा आहे आणि हा जाहीर पाठिंबा आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठलाच मावळमध्ये आम्ही कमी पडू हे आम्हाला वाटतच नाही. आम्ही दोन पावले पुढे जाऊ.
हा रोड शो पनवेल मतदारसंघ, कर्जत आणि उरण असा आम्ही हा रोड शो ठेवलेला आहे. आमचे महास्टार प्रचारक आदित्य ठाकरे साहेब आहेत. एक त्यांनी रावण मारल्यानंतर मतदारसंघ जो पनवेल आहे, कर्जत आहे, उरण आहे, खालचा मावळ भाग आहे, जो महाविकास आघाडीचा आता बालेकिल्ला झालेला आहे. ही निवडणूक मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, आम्ही किती प्रचार केले ते लोकांनी हातात घेतलेले आहे. रिक्षावाला असो, भाजीवाला असो, घरची जेवण बनवणारी महिला असो, तेरा तारीख कधी येतो आणि ज्यांनी जे आश्वासनं दिली होती दहा वर्षामध्ये त्यातला एकही नाही महागाई कमी केली नाही डिझेल कुठल्या कुठल्या प्रकारचा बा हे केलं ना. त्यामुळे आम्ही लोक वाट बघतात तेरा तारखेची, का तेरा तारीख कधी उघडतो आणि मशाल चिन्हावर आम्ही बटन कधी दाबतो, अशी परिस्थिती झालेली आहे. आज आम्ही प्रत्येक गाव, पंचायत समिती वाईज, जिल्हा परिषद वाईज उमेदवार आज ती दोन दिवस पनवेलमध्ये फिरला, आज दोन दिवस उरणमध्ये फिरत आहे. आत्ताच मी न्हाव्याचा दौरा आटपून या पत्रकार परिषदेला उमेदवार पुढे गेलेला आहे. प्रत्येक गावात उमेदवार पोहोचतोय आणि लोकांचे चेहरे सांगतात.
दोन तास उमेदवार गावात झाले, लेट झाल्यानंतर रस्त्यावरचा एकही माणूस, म्हणजे महिला असो, त्यांच्या बरोबर आलेला मुलगा असो, तो उमेदवाराचा स्वागत केल्याशिवाय घरी जात नाही. आणि ते चित्र आम्ही बघतो. एवढे वर्ष राजकारणामध्ये आहे, गावात गेल्यानंतर मतदाराचा चेहरा जो सांगतो तो आज माननीय उद्धव साहेबांच्या मागे उभा आहे, शरद पवारांच्या मागे उभा आहे, काँग्रेसच्या मागे उभा आहे, सोनिया गांधी यांच्या. आणि ही सत्ता पालट ही शंभर टक्के होणार आहे, हे जनतांनी मनात लोकांनी ठरवले.
पहिल्या दिवसापासून काँग्रेस महाविकास आघाडीतील घटक आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अस्तित्वात आली, तेव्हापासून पनवेल आणि उरणमध्ये महाविकास आघाडी आणि ती आजतागायत तशीच अभेद्य आणि एक संघ राहिलेले. त्याच्यामुळं काँग्रेस कुठं राहिली असा प्रश्नच येत नाही. पहिल्या दिवसापासून काँग्रेस हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, शेका पक्ष, शिवसेना, समाजवादी, आम आदमी पार्टी किंवा रिपब्लिकन चळवळीतले जे काही पक्ष आहेत छोटे मोठे, हे सगळे आज एक संघ आहेत. आणि त्याचं आपण पाहिलं तर प्रत्येक सभा असतील, रॅल्या असतील, पत्रकार परिषद असेल, या अशा प्रत्येक ठिकाणी सगळे एक संघ आपल्याला पाहावयास मिळालेले आहेत. आणि काँग्रेस हा शेवटपर्यंत हा महाविकास आघाडी सोबतच असणार.
Bureau report Kharghar, Panvel Varta news.